नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी डाळ पालक खिचडी बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या recipe ला. recipe मध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आपण येथे खिचडीसाठी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि पाव वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. हे प्रमाण पाच ते सहा व्यक्तींसाठी पुरेसं असते. आता स्वच्छ असं दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे नेहमी नेहमी एकाच प्रकारची खिचडी करण्यापेक्षा ही वेगळी टेस्टची खिचडी नक्की एकदा ट्राय करा. आता यामध्ये पाणी टाकून घेऊया. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेले आहे आपण. छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि कुकरमध्ये आपण याला शिजवून घेणार आहोत. आता कुकरला तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे छान मऊसूत. बघा, आता ह्याच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आपण हे काढून साईडला ठेवून घेऊया. भरपूर प्रकारच्या भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत, पण मेन भाजी यामध्ये पालक आहे, त्यामुळे पालक स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे आहे आपल्याला आणि दोन मिनिटं आपल्याला गरम पाण्यामध्येही आपण वाफळून घेणार आहोत. गरम पाण्यात टाकल्यामुळे यावरचे कीटाणू वगैरे असतात ते निघून जातात. फारही आपल्याला शिजवून घ्यायचे नाहीये ह्याला. थोडंसं एक ग्लास पाणी टाकून घेतलं आपण आणि थोडीशी साखर टाकली आहे. साखरेमुळे याला पालकचा कलर चेंज होणार नाहीये इथे. आता दोन मिनिटं झालेले आहे, आपण याला काढून घ्यायचं आहे आणि आईस वॉटर मध्ये टाकायचं आहे, म्हणजे थंड पाण्यात बर्फ टाकलेल्या, त्यामुळे याचा कलर चेंज होत नाही पालकचा, नाहीतर पालक ही काळी पडते शिजवल्यानंतर. बघा, आता ही सर्व भाजी आपण थंड पाण्यात काढून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटं ठेवून आपण आता ही मिक्सरमध्ये छान याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत भाजीची. पाणी व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे आपल्याला. फार पौष्टिक अशी बनते ही, झटपट बनते, केव्हाही आपण हिला खाऊ शकतो. दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात भरपूर भाज्या असल्यामुळे वेगळी भाजी करण्याची गरज पडत नाही. हे बघा, पेस्ट आपली बनवून तयार झालेली आहे इथे. आता भात सुद्धा आपला थंड झालेला असेल इथे. कुकर थंड झालाय. आता हा भात आपला काढून घेऊया आपण यामधून. कढईमध्ये आपण तूप टाकून घेतलेला आहे एक मोठा चमचा.
थोडंसं तेल टाकायचं आहे. तुपामुळे फार छान टेस्ट येते आपल्या खिचडीला. मोहरी टाकून घेऊया आपण अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. छान अशी तडतडेपर्यंत आपल्याला फोडणी द्यायची आहे. एक चमचा आपण बारीक आलं लसूणची पेस्ट यामध्ये घालून छान असे सुगंध सुटेपर्यंत आपण हिला फ्राय करून घेणार आहोत. छान असं आपलं आलं लसूण फ्राय झाल्यानंतर एक बारीक कांदा चॉप करून टाकलेला आहे आपण यामध्ये. आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण यामध्ये टाकू शकतो. मटार टाकलेला आहे मी येथे एक छोटी वाटी, हे सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मका आहे हा, हा सुद्धा तीन ते चार चमचे आपण टाकून घेतला आहे. गाजर टाकून घेतलेला आहे आपण एक बारीक चॉप करून, एक टोमॅटो टाकला आहे आपण. आता हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्या आवडीचे आपण कुठलेही मसाले टाकू शकतो. लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा मी येथे, हळद टाकली आहे पाव चमचा आणि गरम मसाला मी येथे टाकून घेतलेला आहे एक चमचा. आता हे छान असं मसाले मिक्स होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सर्व भाज्या छान अशा फ्राय झाल्यानंतर आपण जी पालक पेस्ट केलेली आहे ती यामध्ये टाकून घेऊ आणि ती सुद्धा एक ते दोन मिनिटं छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये फार छान असा सुगंध सुटलेला आहे आपला या भाजीचा. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण जो भात तयार करून घेतलेला आहे मूग डाळ आणि तूर डाळ घालून, तो यामध्ये सर्व थोडा थोडा करून टाकून घेऊया आपण. मूग डाळ आणि तूर डाळ टाकल्यामुळे फारच छान स्वाद लागतो या खिचडीचा आणि फोडणी वरून दिल्यामुळे अतिशय छान सुगंध येत आहे आपल्या खिचडीचा. झटपट आपला पालक खिचडी बनून तयार आहे. आता हिला आपल्याला तडका द्यायचा आहे. छान असा मऊसूत आपली पालक खिचडी बनून तयार झालेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया सर्व थोडी थोडी करून आणि तडक्याची तयारी करूया आपण. एक तडका पॅन मध्ये आपण हे बघा थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण चॉप केलेला, जिरे घातले होते अर्धा चमचा आणि दोन ते तीन बेडगी मिरची घालून आपण तडका दिलेला आहे छान. आणि हा फ्राय केलेला कांदा वरून टाकलेला आहे, हा ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर घाला, पण कांदा घातल्यामुळे फार छान टेस्ट येते आपल्या पालक खिचडीची. नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.